श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. शास्त्राप्रमाणे प्रत्येक महिन्याचे वेगवेगळे महत्त्व असते. त्याचप्रकारे माघ महिन्याचे देखील महत्त्व आहे. आजपासून maghmahina चालू झाला आहे. या महिन्याची पौर्णिमा मघा नक्षत्राशी संबंधित असल्यामुळे या महिन्याला माघ म्हणतात. या महिन्यात भगवान विष्णूची माधव नावाने पूजा केली जाते. संपूर्ण माघ काळात माधव नावाने देवाची उपासना केल्याने आणि त्यांच्या मंत्राचा जप केल्याने मनुष्याला जीवनात सर्व प्रकारचे यश हे प्राप्त होते. अशा भाविकांना कधीही पराभवाचा सामना करावा लागत नाही. तर या माघ महिन्यामध्ये काही गोष्टी या आवर्जून कराव्या, तर काही चुका या चुकूनही करू नये की या चुका केल्यामुळे आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा पुढे भोगावा लागेल. तर कोणत्या चुका या करू नये ही माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या पूर्ण माघ महिन्यामध्ये स्नानाचे खूप महत्त्व आहे. माघ महिन्यात भगवान विष्णूंचे हे मंत्र जपावेत, ओम माधवाय नमः आणि ओम नमो भगवते नारायणाय. maghmahina हा मुख्यतः स्नान आणि दान धर्मासाठी महत्त्वाचा आहे. पद्मपुराणात सांगितले आहे की माघ महिन्यात पवित्र नद्यांमध्ये किंवा तीर्थस्थानांमध्ये स्नान केल्याने देव खूप प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. या महिन्यातील स्नानाला माघ स्नान असेही म्हणतात. माघ महिन्यात प्रयागमधील गंगा आणि यमुनेच्या संगमावर स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी स्वतः देव देखील प्रयागला येतात. परंतु ज्यांना प्रयागला जाऊन लाभ घेता येत नाही त्यांनी घरी सामान्य पाण्याने स्नान करून देवाची पूजा करून लाभ हा घ्यावा. आपल्याला पूर्ण महिनाभर पूर्ण maghmahina आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरातील अगदी छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. आणि ज्यांना पूर्ण महिनाभर गंगाजल टाकून आंघोळ करणे शक्य नाही तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये महिन्यातून किमान तीनदा गंगाजल टाकून मगच आंघोळ केली पाहिजे. शास्त्रात अशी तरतूदही करण्यात आली आहे की जे लोक संपूर्ण माघ महिन्यात स्नान करू शकत नाही किंवा माघाचे इतर नियम पाळू शकत नाही त्यांनी माघ महिन्यात तीनदा किंवा महिन्यातून एकदा स्नान करून नक्कीच लाभ घ्यावा. माघातील तीन स्नानानेही दहा हजार अश्वमेध यज्ञाइतकी फळे देतात. याने माणसाला प्रत्येक क्षेत्रात सर्व प्रकारचे यश आणि विजय हा प्राप्त होत असतो. माघ महिन्यात स्नानासोबतच दानधर्मालाही खूप महत्त्व आहे. माघ महिन्यात विशेषतः माघ पौर्णिमेच्या दिवशी जो व्यक्ती ब्रह्मवैवर्त पुराण योग्य ब्राह्मणाला दान करतो त्याला ब्रह्मदेवाची प्राप्ती होते. यासोबतच जो व्यक्ती माघ महिन्यात या पुराणाचा पाठ करतो किंवा माघाची महात्म्य वाचतो त्या व्यक्तीला जीवनात केवळ लाभ आणि लाभच मिळतो. माघ महिन्यात तीळ दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. जो व्यक्ती या महिन्यात तपस्वी किंवा ब्राह्मणांना तीळ दान करतो त्याचे जीवन आनंदी होते. या महिन्यात गूळ, घोंगडी आणि लोकरीचे कपडे दान केल्याने अधिक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. ज्यांना आपल्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी टिकवायची आहे त्यांनी माघ महिन्यात आपल्या कुटुंबासह काळ्या तिळाचा हवन करावा. तसेच पितरांच्या शांतीसाठी एखाद्या पवित्र स्थानावर पितरांना नैवेद्य दाखवून लाभ देखील आपण मिळवू शकता. माघ महिन्यात अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही खरेदी करू नये. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माघ महिन्यात खरेदी करणे आपण टाळलंच पाहिजे. नाणी, चांदीची भांडी, पितळेची भांडी माघ महिन्यात चुकूनही खरेदी करू नयेत अशी मान्यता आहे. जे माघ महिन्यात या नियमांचे पालन करत नाहीत त्यांना आयुष्यभर गरिबीचा आणि विविध अडचणींचा सामना देखील करावा लागतो. या माघ महिन्यामध्ये जर आपल्या दारावरती कोणी आलं तर त्याला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी दान करू शकता. निदान तुम्ही एक ग्लासभर पाणी जरी दिलं तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल. पण तो व्यक्ती आपल्या दारातून तसाच जाता कामा नये. आपल्या दाराजवळ जर कुत्रा, गाय, मांजर हे जर प्राणी आले तर आपल्याला त्यांना तसेच हकलून द्यायचे नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही. आपण त्यांना काहीतरी खायला हे आवर्जून द्यायचे आहे. विशेषतः जर गोमाता आपल्या दाराजवळ आली तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही लवकरच येणार आहे. लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये लवकरच वास होणार आहे. अशा गोमातेला तुम्ही एक चपाती खायला द्यावी. मग चपातीवरती थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि अशा प्रकारची चपाती आपण गोमातेला खाऊ घालायची आहे. यामुळे तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद देखील मिळेल. तसेच जर तुम्हाला हाताने चपाती देणे शक्य असेल तर हातातून चपाती द्यावी. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे नक्कीच प्राप्त होईल. तसेच या माघ महिन्यामध्ये आपल्याला एका भाजीचं सेवन हे चुकूनही करायचं नाही, ती म्हणजे मुळा. आपण मुळ्याचं सेवन करायचं नाही. अगदी तुम्ही दुसऱ्या कशामध्ये देखील मुळा मिक्स करून खात असाल तरी पण आपल्याला मुळ्याचं सेवन हे करायचं नाही. मुळा हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. पूर्ण maghmahina आपण मुळा वर्ज्य करायचा आहे. आपण जर मुळ्याचं सेवन केलं तर आपल्याला आयुष्यभर गरिबीचा सामना हा करावा लागेल. तसेच भरपूर संकटांना आपल्याला सामोरे देखील जावे लागेल. त्यामुळे आपण चुकूनही मुळ्याचं सेवन हे करायचं नाही. भरपूर ठिकाणी मुळ्याची चटणी देखील बनवतात किंवा मुळ्यापासून जे काही पदार्थ बनवले जातात त्यांचं देखील आपण सेवन या माघ महिन्यामध्ये चुकूनही करायचं नाही. तसेच मद्य, मांस यांचे देखील सेवन या महिन्यामध्ये वर्ज्य करावं. या माघ महिन्यामध्ये आपण घरामध्ये भांडण आणि क्लेश देखील करायचा नाही.
वादविवाद हा टाळायचा आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये भांडण होत असते आणि आपली वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जे काही बोलत असतो, जे काही घरामध्ये सकारात्मक बोलतो तसेच वास्तू आपली म्हणत असते. आणि जर आपण काही नकारात्मक बोललो की आपल्याच्याने हे शक्यच नाही, मग ती गोष्ट आपली होतच नाही. नेहमी लक्षात ठेवा की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. त्यामुळे घरात सकारात्मक बोलत जा. तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही ती वास्तूमध्ये सतत बोलत जा, तुम्हाला ती गोष्ट नक्कीच मिळेल. पण जर नकारात्मक बोललं तर त्याचा प्रभाव देखील आपल्यावरती पडत असतो. माघ महिन्यामध्ये सकाळी भगवान श्रीकृष्णाला पिवळी फुले अर्पण करून पंचामृत अर्पण करावे. माघ महिन्यातील श्रीकृष्णाच्या मंत्रांचा जप करावा आणि पवित्र नदीत स्नान करावे. एखाद्या गरीबाला नियमित अन्नदान करा. शक्य असल्यास एकाच वेळी जेवण करा. तुम्ही माघ महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. यामुळे तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. शक्य असेल तर रोज एकशे आठ वेळा या मंत्राचा जप आपण करायचा आहे. मग तुम्ही यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि याचे श्रवण देखील करू शकता. याचे तुम्हाला लाभ हे नक्कीच बघायला मिळतील. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई ही देखील जाणवणार नाही. पैसा हा आपल्याकडे सतत येत राहील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला